काल आम्ही दर्शनाला गेलो होतो टेंभी नाक्याला. तर म्हटलं चला ज जांभळी नाक्याच्या दर्शनाला गेलो होतो. तर पहिल्यांदा लाईनीला होतो, लाईन घेत लाईनीमध्ये दर्शन घेतलं आम्ही. नंतर सगळ्यांचे फोटो पण काढले. आधी आम्ही लाईन लाईनीतच उभं राहू राहूनच फोटो काढत होतो. लाईन तर एवढी मोठी होती की विचारून सोय नाही. व्यवस्थित दर्शनच घ्यायला जमलं नाही. ठाण्याच्या टेंभी नाक्याला, जांभळी नाक्याला खूप म्हणजे दरवर्षीच जगदंबाच्या दर्शन असतं. तर म्हटलं आता दर्शनाला जातोय तर कमळ फुलं पण घ्यावी ती, म्हणून आम्ही कमळाची फुलं पण घेतली सगळ्यांनी मिळून एक, आणि देवीची वटी पण घेतली. तर अजून आम्ही दर्शनालाच होतो लाईनीत उभा. एवढी लाईन होती की म्हणजे व्हिडिओ करायला पण चान्स व्यवस्थित भेटत नव्हता. त्यातूनच मी व्हिडिओ कसा तरी तयार केला. नंतर कुठं आम्हाला एकदाची त्या, त्या लाईनीतून वरती जायला भेटलं, पण एवढी गर्दी होती की विचारून सोय नाही. कसं बसं तरी दर्शन आम्ही देवीचं घेतलं. त्यात गोंधळाचा पण कार्यक्रम होता. त्यात मुलांची गडबड चालली होती, लवकर चला दर्शन घ्या, आम्हाला पाळणा खेळायला जायचं आहे.
पण आम्हाला आम्ही थोडी आलोय मर्जीने, त्यांनी पाठवलंय आम्हाला.
तसं डेकोरेशन वगैरे खूप म्हणजे खूपच छान होतं. गेल्या वर्षी आम्ही गेलो होतो तर एवढी गर्दी नव्हती, पण या टायमाला भरपूरच गर्दी झालेली होती.
अवनी दीदी आहे बघ.
एकमेकाच्या धक्काबुक्कीतनं कसं तरी आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेर निघालो. देवीच्या मूर्तीचं तर दर्शनच कुणाला घेऊन देत नव्हते, ते फोटो काढून देत नव्हते. कसा बसा तरी काढून घेतलंय फोटो. एकदाशी आमचं दर्शन झालं. नंतर आता आम्ही बाहेर लाईनीतच रांगेनं निघालो होतो.
तिथं जांभळी नाक्याला देवीचं दर्शन घ्यायला आलो होतो आम्ही.
मग आम्ही जरा बाहेर गेलो बाजारात. मुलांची गडबड, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे.
खूपच गर्दी होती, त्याच्यामुळं देवीचं दर्शन व्यवस्थित भेटलं नाही.
प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये थोडा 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 करून वेळ गेला आमचा
तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. ठाण्यातील टेंभी नाक्याची जगदंबा.
खरेदी करण्यासाठी.
गेल्या वर्षी पण मी तुम्हाला दर्शन दाखवलं होतं, आता यावर्षी पण दाखवलं, पण गेल्या वर्षी चांगलं व्यवस्थित भेटलं होतं. यावर्षी काय एवढं खास भेटलं नाही. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता दर्शन तर झालेलं आहे, आता जत्रेमध्ये थोडंसं मुलांना घेऊन फिरणार आहे आम्ही. तर नक्की बघू, नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर आता इथं मुलं खेळणी बघतायत, लहान मुलं दोन आलेले आहेत, दोन तीन आलेले आहेत आमच्याबरोबर. हे बघा रे लवकर, काय काय घ्यायचंय तुम्हाला, बघा बघा लवकर काय काय घ्यायचंय बघा म्हटलं.
बाकीचे सगळेजण खरेदी करत होते, पण मी मात्र सगळ्यांचे व्हिडिओ घेत होते, काय करतात काय घेतात. परत तिथनं आम्ही खरेदी करून नंतर पाळण्याच्या ह्याच्यामध्ये गेलो. मुलं बसली पाळण्यामध्ये, खाण्याचा बेत झाला.
मसाला पान आहे, मलाई कुल्फी पान आहे. या इकडे, या इकडे, मसाला पान, मसाला पान, मसाला पान आहे, फायर पान, जलनेवाला.
तेवढ्यात बाबू आणि ते म्हणायला लागले ते आवनी आम्हाला ट्रेनमध्ये बसायचं आहे. तर ट्रेनमध्ये म्हटलं एवढेशे लहान मुलांसाठी, एकदम छोटे छोट्या ह्याच्यासाठी, तुम्ही काय लहान आहेत का? तर ते म्हटलेत ना मग ठीक आहे, आम्हाला इकडे ह्याच्यामध्ये आकाश पाळण्यामध्ये बसवा. आकाश पाळण्यामध्ये पण नाहीत बसले. शेवटी उंच जो झोपाळ्यामध्ये बसवलं आवनीला. तर जस जसा झोपाळ्यावरती जाईल तसा आवनी लागली आरडाओरडा करायला. तेव्हा एवढा हसायला आला आम्हाला की विचारून सोय नाही. जेवढ्या जेवढ्या जोरात तो पा उंच झोपाळा जाईल तशी एकदम तिला हेच झालं. मग आम्हाला पण एकदम जीव कासावीस झाला, एवढं घाबरते पोरगी म्हणल्यावर ना. आम्ही त्या याला म्हणलं बाबा थांबव जरा. हिनी तर पाक म्हणजे तोंडच बंद ठेवलं, ते बघून आम्ही एवढं घाबरलो समीक्षानं. आधी पहिली ती हसत होती, पण नंतर नंतर जसं जसं तिचा झोपाळ्यावरती वर खाली व्हायला लागला तस तसं ती जामच घाबरली. परत ती काय बोलायला पण तयार नव्हती. तिचे डोळे वगैरे बघितलं ना आम्ही जास्तच घाबरलो. त्या झोपाळ्यावाल्याला थांबवायलाच सांगितलं आम्ही. त्याच्यानंतर वरती ह्या ह्याच्या पा मध्ये पण मुलं बसली. तर मी आपलं खालनंच लांबनच त्याची शूटिंग घेतली. ह्याच्यामध्ये पण बसले होते मुलं. खूप धमाल केली बच्चे कंपनीनी.
सगळ्या पाळण्यांचा म्हणजे सगळ्या ह्याचा आनंद घेतला लहान मुलांनी. मग आम्ही निघायला सुरुवात केली. बस स्टॉपकडे आलो तर लॉलीपॉप पण घेऊन खायला घेतलं मुलांनी.
हे आवनी दाखव ना, हे बाबू दाखव तू काय खातो ना.
बाबूला म्हणलं आणि इकडे मला बघू, तर बाबू लगेच नाही नाही. <laughs>
बस माहित आहे दो गेल्या.
चला आता
तर तुम्हाला ही आमचे ठाण्यामधले जांभळी नाक्याची
कंपनी मंडळीचं झालं खेळून बिळून, चाललो आता आम्ही घरी.
देवीचं दर्शन आणि जत्रा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि नक्की लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद. आता आम्ही घरचा रस्ता धरायचा विचार चालला होता आमचा.